चांदूरबाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी परिसरात अवैध मुरुम वाहतुकीमुळे एका तरुणाचा जीव गेला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षावर नागरिकांचा संताप उसळला असून मृतक अमोल पेठे यांना न्याय मिळावा तसेच अवैध वाहतूक तात्काळ बंद करावी अशा ठाम मागण्या नागरिकांनी केल्या आहेत. चांदूरबाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी परिसरात अवैध मुरुम वाहतुकीने आणखी एक बळी घेतला आहे. सकाळी अवैधपणे धावणाऱ्या वेगवान मुरुम टिप्परने दुचाकीला भीषण धडक दिली आणि गावातील युवक अमोल पेठे यांचा जागीच मृत्यू झालाय. घरातील एकमेव कमावत्या व्यक्तीच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की महिन्यांपासून या अवैध वाहतुकीविरोधात सतत तक्रारी केल्यात, निवेदने दिलीत, परंतु प्रशासनाने दुर्लक्षच केले आणि आज त्याच निष्काळजीपणाची किंमत एका निष्पाप जीवाने मोजावी लागली. या घटनेनंतर नागरिकांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलं असलं तरी नागरिकांच्या मते फक्त चालकच नव्हे तर अवैध वाहतूक चालवणारे आणि पाठबळ देणारे सर्वजण या कारवाईच्या कक्षेत यावेत. नागरिकांच्या मुख्य मागण्या आहेत: अवैध मुरुम वाहतूक तात्काळ बंद करावी, टिप्परवर वेग मर्यादा आणि जीपीएस नियंत्रण लागू करावेत आणि मृतकाच्या कुटुंबाला न्याय व नुकसान भरपाई द्यावी. ही घटना फक्त अपघात नाही, ही घटना आहे व्यवस्थेच्या अपयशाची आणि दुर्लक्षाची. आता प्रशासन जागे होणार का, हा मोठा प्रश्न आहे.